नमस्कार, आज मी तुम्हाला तोंडली बनवणार आहे, kurkurit tondli. हे बघा, कापले, लांब असे कापून घेतले. त्यासाठी मसाले घेतलेत. हा तिखट मसाला 1 चमचा, हे काश्मीरी पावडर आहे ती.
ही धुवून स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहेत.
हां, धुवून कापून घेतली.
उभी कापली आहेत म्हणजे अशी.
आता हा तिखट मसाला आपला घरगुती, तो 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर, हां, हा चाट मसाला, ही गरम मसाल्याची पावडर 1 चमचा, हे अर्धा अर्धा चमचा घेतली.
पहिलं काय टाकलं? काश्मीरी. हां, आणि हा तिखट मसाला.
धना जिरा पावडर,
हां,
हे हळद, चाट मसाला टाकला मी ते.
चाट मसाला झाला ना?
हां, परत दुसरा ह्याचा टाकला धना जिरा पावडर,
हां हां हां. मग आता ते मागून टाकलंस ते काय?
ती धना जिरा पावडर,
हां,
हे मीठ, चवीनुसार मीठ. हे बघा, आता हे आपण याला लावून घ्यायचं असं सगळ्याला. थोडं लिंबू पिळायचं आहे त्यात. लोणच्याचा खार असला तर लोणच्याचा खार टाका तुमच्याकडे. मी लोणच्याचा खार नाही टाकत आहे, लिंबू. हे बघा, अर्धा लिंबू पिळलं आहे.
म्हणजे चटपटीत होणार.
हां, कुरकुरीत होण्यासाठी. आता
तिखट कमी टाकलं मी.
तिखट कमीच टाकलं आहे मी. हे बेसन पीठ,
त्याच्यात आलं लसूणसुद्धा टाकू शकता तुम्ही,
हां, ते मी नाही टाकलं आहे. हे तांदळाचं पीठ,
एक चमचा कुरकुरीतसाठी.
हां, त्याला पाण्याची गरज नाही, वाटलं तर पाणी टाकायचं, हपका मारायचा, तर काय पाण्याची गरज नाही त्याला.
थोडासा हपका मारा, असं लावून ठेवायचं आहे ना,
थोडा वेळ ठेवायचं, नंतर ते तळायचं. हे बघा, मी पाणी अजिबात टाकले नाही, काय पाण्याची गरजच नाही त्याला. हे बघा,
कारण त्याच्यात ऑलरेडी पाणी असते ना तोंडल्यामध्ये.
हां, आणि लिंबू पिळलं ना,
काय नाही करत पाण्याची ना.
हे बघा, नाही नाही पाण्याची गरजच नाही. हे बघा, हा 10 मिनटं ठेवणार हे असंच.
आता हे ठेवायचं आहे 10 मिनटं.
10 मिनटं जरा मुरलं ना मग फ्राय करायचं, तळायचं ते बस.
हां, मग डीप फ्राय करायचं ना ते.
हां, हे बघा, कढई ठेवले, आता तेल टाकते कढईत.
चांगलं तेल तापू दे. पेपर हवा आणायला, पेपर आणला. हे बघा आपलं तेल तापलं आता. हे आपण सोडून घेऊया अशी. थोडे थोडे सोडून घ्यायचे अशी. आता गॅस कमी केला आहे मी, मंद गॅसवर घ्यायचे असे लाल कलर. कुरकुरीत झाली पाहिजे. हे बघा अशी झाली की काढायची लाल. लोणच्याचा खार असला ना मग अजून चिकटलं असतं त्याला मसाले. मी लोणच्याचा खार नाही टाकला, लिंबू टाकला आहे.
थोडा पाण्यात हक्का मारला तरी चालेल, चिकट नाही.
हां,
ते कसं मीठावर पण असतं, मीठ जास्त असेल तर.
ही बघा आपली तोंडली कुरकुरीत झाली तयार. ही बघा एकदम कुरकुरीत. हे अशी असे बनवून बघा तुम्ही आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा मला.
कशी झाली ती सांग. हां, तुम्ही बनवून बघा आणि मग सांग.
हां, बाय, परत भेटूया.
<laughs>